बघा, एक रेडिओ 1440 रुपयास विकल्याने 10% तोटा होतो, तर आणखी किती रक्कम जास्त घेऊन तो रेडिओ विकावा म्हणजे 10% नफा होईल. अशा पद्धतीचे प्रश्न शॉर्ट ट्रिकच्या सहाय्यानं कसे सोडतात, त्या शॉर्ट ट्रिक्स सर आम्ही अभ्यासल्या, परंतु विस्तारपूर्वक आम्हाला समजेल अशा भाषेत हा प्रश्न उलगडून दाखवा असा अट्टाहास माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा. म्हणून आपण हा प्रश्न सविस्तर बघू. एक रेडिओ 1440 रुपयास विकल्याने 10% तोटा होतो. इथं विक्री किंमत 1440, तेव्हा होणारा तोटा 10%. मग इथं प्रश्न निर्माण होतो की त्या रेडिओची खरेदी किंमत किती. मग पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला खरेदी किंमत शोधावी लागेल. लेकरांनो, खरेदी किंमत काढण्यासाठीचं एक साधं आणि सोपं सूत्र आहे की विक्री किंमत भागीला 100 आणि भागीला 100 वजा शेकडा तोटा. ओके, हे सूत्र आहे. इथं प्रथमतः हा जो रेडिओ आहे, रेडिओची 1440 रुपये विक्री किंमत असताना होणारा तोटा 10%. मग खरेदी किंमत किती हो काढण्यासाठी या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. विक्री किंमत 1440, सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 गुणिला, आता छेदस्थानी 100 वजा विक्री किंमत 1440, तेव्हा तोटा 10%, म्हणून इथं वजा 10 करायचे. 1440 गुणिला 100 आणि भागीला ही वजाबाकी 90. ओके, इथं या शून्याला हे शून्य गायब, लक्ष द्या. आणि हा भाग 9 1 9 उरले 5, झाले 54, 9 सक 54. ओके, हा 4 संपला, हे उरलेलं शून्य या 16वर, म्हणजे आता 160 आणि 10 उरले, 160 गुणिला 10, याचा अर्थ हा गुणाकार 1600 रुपये ही त्या वस्तूची काय खरेदी किंमत सर. इथपर्यंत आम्हाला कळालं सर. आता आणखी किती रक्कम जास्त घेऊन तो रेडिओ विकावा म्हणजे 10% नफा होईल. आता खरेदी किंमत 1600 रुपये रेडिओची कळाली, 10% नफ्यानं विकायचा. मग आता इथं 1600 रुपये ही खरेदी किंमत मांडा.
नफा 10% हवा, तो मांडायचा कसा? तर 10 छेदस्थानी 100 अशा पद्धतीनं. इथं 2 शून्याला 2 शून्य खलास, उरले 16 आणि 10 यांचा गुणाकार, अर्थात 160 रुपये हा नफा म्हणजे 10% नफा हवा. मग तो विकाव केवढ्यात? ही खरेदी किंमत आहे 1600 रुपये लेकरांनो, खरेदी किंमत आहे. ओके, मग खरेदी किंमत अधिक नफा बराबर तो विकावा केवढ्यात? प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. खरेदी किंमत 1600, लक्षात आलं तुमच्या? 10% नफा म्हणजे 160 रुपये नफा. मग ही बेरीज 1760 ही विक्री किंमत असेल तेव्हा 10% नफा होईल. पण इथं प्रश्न काय, आणखी किती रक्कम जास्त घेऊन तो रेडिओ विकावा? मग या प्रश्नाच्या उत्तरासाठी ही जी रक्कम आहे 1760, लक्ष द्या, या 1760 मधून लेकरांनो ही 1440 रुपये रक्कम वजा करा. 1440 ही रक्कम वजा करा. 0, 6तून 4 गेले 2, 7तून 4 गेले 3, इथं 0. आणखी 320 रुपये रक्कम जास्त घेऊन तो रेडिओ विकावा म्हणजे 10% नफा होईल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.